सौ विमलताई वासुदेव शिनकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तळेगाव येथील कुमारी श्रावणी भालेराव हिची कुस्ती स्पर्धेत राज्यस्तरीय निवड झाली. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत सौ विमलताई वासुदेव शिनकर माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी येथील विद्यार्थिनी कुमारी श्रावणी बाळासाहेब भालेराव हिची 54 किलो वजनी गटात राज्यस्तरावर निवड झाली. श्रावणी हिचा पहिला सामना जळगाव येथील मुलींशी तर दुसरा सामना नाशिक येथील मुलींशी झालाय. अतिशय चुरसमय सामन्यात श्रावणीने विविध डावांचा वापर करून अंतिम सामना जिंकून दिंडोरी तालुक्यातील मुलींसाठी एक नवा इतिहास घडवलाय. एका छोट्या गावातील मुली देखील कुस्ती या खेळात राज्यस्तरीय प्रावीण्य संपादन करू शकतात हे श्रावणीने दाखवून दिले. अविरतपणे घेतलेले परिश्रम, मेहनत, जिद्दीच्या जोरावर गावाचं, शाळेचं तसंच संस्थेचं नाव तिने रोशन केले. तिच्या कामगिरीबद्दल संपूर्ण पंचक्रोशीतून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव केला जातोय. श्रावणीच्या यशामागे तिचे आईवडील, क्रीडा शिक्षक क्षीरसागर सर, पवार सर यांचं मार्गदर्शन लाभलंय. विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र पितृभक्त सर यांनी श्रावणीला शाल, पुष्पगुच्छ देऊन तिचा सत्कार केलाय. तसेच भावी वाटचालीला शुभेच्छा देत तिचं कौतुक केलंय. संस्थेचे अध्यक्ष आबासाहेब सोंजे, सरचिटणीस प्रवीण अमृतकर, शरद नेरकर, शालेय समिती अध्यक्ष दिलीप वाणी, दिलीप धामणे, डॉक्टर निलेश कुंभारे, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष दत्तूभाऊ घुले, केशव उगले, तळेगावचे दानशूर व्यक्तिमत्व रामभाऊ चौधरी यांनी देखील श्रावणीचं कौतुक करत तिला शुभेच्छा दिल्या. Star 24 Fast News साठी किशोर क्षीरसागर, दिंडोरी.